मीरा आपल्या कमरेला औषध लावत होती तेव्हाच तिच्या सासूबाई प्रमिला ताई तावा तावानं तिच्या खोलीत शिरल्या आणि संतापून म्हणाल्या मीरा तू खोलीत बसून काय करत आहेस तिकडे भांड्यांचा ढीक पडलाय मीरा वेदनेनं वाकत म्हणाली आई माझी कंबर खूप दुखत आहे मी थोड्या वेळानं भांडी घासते हे ऐकताच प्रमिलाताईंनी जोरात तिच्या कांशिलात लगावली आणि चिडून म्हणाल्या तुझी कंबर दुखते म्हणून मी तुला डोक्यावर घेऊन मिरवू का हे तुझं माहेर नाही इथं नखरे चालणार नाहीत गुपचूप स्वयंपाकघरात जाऊन भांडी घास आणि हो त्यानंतर माझ्यासाठी गरम पाणी करून आण माझे पाय फार दुखत आहेत तुला एवढंही कळत नाही तुझी सासू म्हातारी झाली आहे तिची थोडीफार सेवा करावी हे सुद्धा लक्षात येत नाही आणि एवढी हिंमत आली कुठून की माझ्या बोलण्याकडे कर दुर्लक्ष करतेस मीरा सुन्न झाली तिला वाटलं होतं आपली व्यथा सांगितल्यावर सासूबाई तिला आराम करण्यास सांगतील पण एका क्षुल्लक कारणावरून त्या इतक्या रागावल्या तेवढ्यात प्रमिला ताईंची एक मैत्रीण घरी आली ती हसतच म्हणाली अगं प्रमिला बाजारात नवीन साड्यांचं सा दुकान उघडलं आहे आणि तिथं चांगला सेल लागलाय मी जात आहे तुलाही काही खरेदी करायची असेल तर चल ना हे ऐकताच प्रमिला ताई उत्साहानं उठल्या मात्र जाताना त्यांनी सुनेला रागाने पाहत तंबी दिली मी परत येईपर्यंत घरातलं सगळं काम झालेलं पाहिजे समजलं का झोपू नकोस महाराणीसारखी हे बोलून त्या पिशवी आणि पैसे घेत मैत्रिणीसोबत बाहेर पडल्या प्रमिला ताई गेल्यावर मीरा तिच्या खोलीत जाऊन पलंगावर पडली वेदना आणि अपमान यामुळे तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले थोड्या वेळानं वेदना कमी झाल्या तशी ती पटकन उठली आणि स्वयंपाकघरात जाऊन पटापट सगळं काम करू लागली काम करता करता तिच्या मनात विचार सुरू झाले लग्नाआधी ह्याच सासूबाई किती गोड बोलत होत्या पण आता माझ्याशी असा वाईट व्यवहार का करत आहेत मी सून आहे की एखादी यंत्र वेदना असल्या तरीही मला काम करावंच लागेल का मीराच्या मनात संतापाचा वनवा पेटला तिला आता अर्जुनशी बोलायलाच हवं होतं संध्याकाळी अर्जुन घरी आल्यावर मीरा त्याच्यासमोर आपली वेदना मांडू लागली अर्जुन आईला जर काही सांगायचं होतं तर त्या तोंडानं सांगू शकल्या असत्या माझ्यावर हात उचलायची काय गरज होती मी खेळणं आहे का त्यांच्या तालावर नाचत राहण्यासाठी या घरात मला आराम करण्याचा हक्कही नाही का हे ऐकताच अर्जुन संतापला आणि चिडून म्हणाला तुला लग्न करून या घरात येऊन चार दिवसही झाले नाहीत आणि तू मला माझ्या आईविरोधात भडकवायला लागलीस मी त्या मुलांसारखा नाही जो बायकोचं ऐकून आई आईवर ओरडेल तुला इथं राहायचं असेल तर आईला खुश ठेवावंच लागेल नाही तर मी तुला कोणतं सुख देऊ शकत नाही असं म्हणत अर्जुन खोलीतून निघून गेला अर्जुनचं उत्तर ऐकून मीराला अतोनात वाईट वाटलं तिच्यासाठी सासरी ना सासू आपली होती ना नवरा तिच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहू लागले दुसऱ्या दिवशी मीरा स्वयंपाक करत होती तेव्हा प्रमिला ताई म्हणाल्या मीरा स्वयंपाक झाल्यावर माझ्यासाठी लिंबू पाणी करून घेऊन ये इतकं सांगून त्या आपल्या खोलीत गेल्या पलंगावर बसून त्यांनी मुलीला फोन लावला तेजू फार दिवस तुझ्या सासऱ्यांबरोबर राहण्याची गरज नाही एकदा त्यांची मर्जी मिळवली की संपत्ती तुमच्या नावावर करून घ्या त्यानंतर त्यांची सुटका कशी करायची याचा फॉर्म्युला मी तुला शिकवेन तेजू हसत म्हणाली ठीक आहे पण तिथे काय सुरू आहे वहिनी तुला घाबरते का प्रमिला ताई अभिमानानं हसल्या अगं इथं तर मी माझं आयुष्य सेट करून घेत आहे माझ्या सुनेला मी पूर्ण माझ्या कंट्रोलमध्ये आहे ती जराशी चूक केली तरी दोन कानाखाली लगावून सरळ करते आणि मज्जा म्हणजे माझा मुलगाही फक्त माझंच ऐकतो तुझी वहिनी कितीही त्याच्यासमोर डोकं आपटत राहो त्याला फरकच पडत नाही याचा फायदा मला होतो त्यामुळं मी तिला माझ्या तालावर नाचवू शकते दोघी माहिले की खळखळून हसू लागल्या तेवढ्यात मीरा त्यांच्यासमोर येऊन उभी राहिली हातात लिंबू पाणी होतं पण तिच्या डोळ्यात रोष होता ती शांत पण ठाम स्वरात म्हणाली आई हे ऐकून आनंद झाला की तुमच्याजवळ इतके चांगले फॉर्म्युले आहेत पण मग फक्त ननंदेसाठीच नाही तर मला पण माझ्या सासूपासून सुटका करून घेण्याचे फॉर्म्युले शिकवा ना मीराचं बोलणं ऐकताच प्रमिला ताई संतापून उठल्या तुझी हिंमत तरी कशी झाली असं बोलण्याची माझ्याच घरात उभं राहून माझ्यापासूनच सुटका करून घ्यायचं म्हणतेस मी रा निर्विकारपणे उत्तरली का नाही आई जर तुमची मुलगी आपल्या सासरच्या लोकांपासून मुक्त होण्याचे डावपेच आखू शकते तर मी का नाही तिचे सासू सासरे साधे बोळे आहेत म्हणून ती त्यांना सहज फसवू शकते पण इथं मात्र तुम्ही माझं जगणं अशक्य करून ठेवलं आहे मग मी सुटका करून घेण्याचा विचार का करू नये हो हे खरं आहे की माझा नवरा माझी साथ देत नाही पण मला स्वतःची मदत करायला कोणाचीही गरज नाही इतकं बोलून मीरा रागाने तिथून निघून गेली प्रमिला ताईंना काहीच समजत नव्हतं मीरा असं का बोलली असेल जर अर्जुन तिचं ऐकणार नसेल तर तिला या गोष्टीचा उपयोग तरी काय प्रमिला ताई आपल्या मनाला समजावत होत्या असो मला काय करायचं आहे मी तिला थोडीच घाबरणार आहे संध्याकाळी अर्जुन घरी आला मी माझ्या डोळ्यात पाणी आणून त्याच्यासमोर सगळ्या तक्रारी मांडेल मग तो एका क्षणात माझ्या बाजूने येईल आणि मीराला चांगलाच धडा शिकवेल हा विचार करताच त्या अधिकच निर्धारानं आपल्या योजना आखू लागल्या अर्जुनच्या मनात मीराविषयी शंकेचं बी कसं पेरता येईल याचा त्या बारकाईनं विचार करत होत्या त्याला विश्वास बसावा म्हणून मीराला उत्थट रागीट आणि भांडखोर सिद्ध करण्याचे वेगवेगळे डावाखू लागल्या संध्याकाळी अर्जुन घरी आला प्रमिला ताईंनी पाहिलं की त्याचा मूड आधीच खराब होता त्यांच्या मनात एक वेगळाच आनंद पसरला हा मूड तर माझ्यासाठी सोनेपे सुहागा आहे अर्जुन जेव्हा कामाच्या तणावात असतो तेव्हा मी त्याला जर मीराविरुद्ध भडकवलं तर तो हमखास तिच्यावर ओरडतो दोन चार दिवस बायकोशी बोलतही नाही आणि जेव्हा मीरा त्याला समजवायचा प्रयत्न करते तेव्हा त्यांच्या भांडणाचा मज्जा घ्यायला मला अजूनच मज्जा येते प्रमिला ताई पटकन गेल्या अद्रक घालून चहा केला आणि मुद्दाम पडलेला चेहरा घेऊन मुलासमोर आल्या त्या थोड्याशा काकुळतीला येत म्हणाल्या अर्जुन आता हे सगळं मला सहन होत नाही रे तुझी बायको दिवसेंदिवस अधिकच उद्धट होत चालली आहे आज तर थेट माझ्या तोंडावर म्हणाली की तिला माझ्यापासून सुटका करून घ्यायची आहे तिचं हे वागणं योग्य आहे का माझ्या जन्माच्या पापाचं फळ मला सुनेच्या रूपाने मिळत आहे असं वाटू लागलंय पण बरं तुम्ही दोघं तुमच्या आयुष्यात खुश राहा मी तर माझं आयुष्य जगलंच आहे आता मला वृद्धाश्रमात टाकून द्या तिथं निदान शांतता तरी मिळेल असं म्हणून त्या नाटकी रडू लागल्या प्रमिला ताईंचं बोलणं ऐकून अर्जुन गंभीर झाला त्यानं कपाळावर हात ठेवला आणि शांत स्वरात म्हणाला ठीक आहे आई तुझं म्हणणं बरोबर आहे तू तुझं आयुष्य जगली आहेस मग आम्हालाही आता शांतपणे जगू दे रोजच्या या भांडणांमुळे माझा जीव गुजमरतोय म्हणून मीच तुला वृद्धाश्रमात सोडतो तिथं तू आरामात राहा आणि आम्हालाही राहू दे हे ऐकताच प्रमिला ताईंना आपल्याच कानांवर विश्वास बसला नाही त्यांना वाटलं होतं की अर्जुन मीराला ओरडेल तिला अपमानित करेल आणि स्वतःच्या आईच्या बाजूनं उभा राहील पण इथे तर उलटच घडलं अर्जुननं हे बोलून थेट आपली बॅग घेतली आणि खोलीत निघून गेला प्रमिला ताई सुन्न होऊन त्याच्या मागे पाहत राहिल्या त्या स्वतःच्याच जाळ्यात अडकल्या होत्या आता त्यांना अजून काही बोलण्याचीही लाज वाटत होती त्यांनी विचार केला होता की जेव्हा त्या घर सोडून जाणार असं म्हणतील तेव्हा अर्जुन बायकोवर ओरडेल पण आता त्यांना अर्जुनशी बोलण्यास काहीच कारण उरलं नव्हतं कारण त्यांनी समोरून तोंड उघडून वृद्धाश्रमात जाण्याचा विषय काढला होता, होता। आणि अर्जुनने तो प्रस्ताव सहज स्वीकारलाही होता हीच गोष्ट त्यांना पचत नव्हती त्या गपचूप उठून त्यांच्या खोलीत निघून गेल्या मन खूपच अस्वस्थ होतं पण मीरा मात्र शांतपणे स्वयंपाक होती घरभर एक विचित्र शांतता पसरली होती पण हीच शांतता एखाद्या मोठ्या वादळाची रात्री जेवणाच्या वेळी प्रमिला ठरवलं मी जेवण करायला जाणारच नाही तेव्हा अर्जुन नक्कीच माझ्याजवळ येईल आणि माझ्या नाराजीचं कारण विचारेल कदाचित तो ऑफिसमधून दमून आला असावा म्हणून त्यानं मला वृद्धाश्रमात पाठवायला होकार दिला असेल असा विचार करून त्या खोलीतच राहिल्या पण किती वेळ गेला अर्जुन त्यांना बोलवायला गेलाच नाही त्या अस्वस्थ झाल्या खरंच अर्जुन बदलला तर नाही ना त्यांनी हलकंच खोलीतून बाहेर डोकावून पाहिलं मुलगा आणि सून दोघंही एकाच ताटात जेवत होते आज हा बदल कसा झाला प्रमिला ताईंना काहीच कळेला त्या द्विधा मनस्थितीत बुडून गेल्या होत्या या घरात नक्की काय चाललंय तेवढ्यात मीरा त्यांच्या खोलीत आली काही न बोलता जेवणाचं ताट समोर ठेवून ती निघून गेली दुसऱ्या दिवशी नाश्त्याच्या वेळी प्रमिला ताईंनी अर्जुनच्या जवळ बसून विचारलं अर्जुन काय झालं तू माझ्याशी बोलत का नाहीस काल मी सहज म्हटलं होतं की वृद्धाश्रमात जायचं आहे आणि तू लगेच तयार झालास तुलाही तुझ्या आईचं ओझं वाटायला लागलं का आईचं बोलणं ऐकून अर्जुन व्यंग्यात्मक हसला आणि शांतपणे म्हणाला आई काल तूच म्हणालीस ना की तुला वृद्धाश्रमात जायचं आहे म्हणून मी तुझं म्हणणं ऐकलं मी तुझ्या प्रत्येक इच्छेचा मान ठेवतो मग ही इच्छा का टाळू अर्जुनचं उत्तर ऐकून प्रमिला ताई संतापल्या काल मी नाराज होते म्हणून तसं बोलले म्हणजे तू खरंच मला वृद्धाश्रमात सोडून येणार होतास आता तुझ्यासाठी तुझी बायकोच सगळं आहे का त्यावर अर्जुन शांतपणे म्हणाला आई माझ्यासाठी माझी बायकोही महत्वाची आहे आणि तूही पण मी रा कधीच तुला जाणून बुजून त्रास देत नाही उलट नेहमीच तुझ्या सेवेत असते तरीही तू तिला नेहमी सतावत आली आहेस तुला असं वाटलं होतं का की मला हे कधीच कळणार नाही अर्जुन थोडासा पुढे झुकत म्हणाला काल जेव्हा तू ताईला भडकवत होतीस आणि स्वतःचं कौतुक करत होतीस तेव्हा मीरानं तुझा व्हिडिओ बनवला होता आणि त्यानंतर तुम्ही दोघी सासू सुनेचं संभाषणही तिनं रेकॉर्ड केलं प्रमिला ताईंच्या चेहऱ्यावरचे रंग उडाले मला तुझ्या या विचारांवर लाज वाटते हो बाबांनी हे घर माझ्या नावावर केलं होतं पण तुला जितके दिवस इथे राहायचं आहे तितके दिवस तू या घरात राहू शकतेस मी तुला वृद्धाश्रमात पाठवणार नाही कारण मला इतका नालायक मुलगा बनायचं नाही पण आता मी माझ्या बायकोला घेऊन तुझ्यासोबत या घरात राहू शकत नाही कारण तू मीराला खूप त्रास दिला आहेस त्यामुळं मी लवकरात लवकर भाड्याचं घर बघून तिथं शिफ्ट होणार आहे हे घर तुझंच आहे तुझंच राहील आणि नेहमी तुझंच असेल तू तु इथं सुखाने राहा अर्जुन एवढं बोलून उठून गेला त्याच्या शब्दांनी प्रमिला ताई सुन्न झाल्या त्यांना कधीच वाटलं नव्हतं की अर्जुनला त्यांच्या सत्याची जाणीव होईल त्यांचा ठाम विश्वास होता की कि त्यांनी कितीही चुका केल्या तरीही त्यांचा मुलगा नेहमी त्यांचं ऐकेल पण आज मीरानं हुशारीनं नवऱ्यासमोर सत्याचा पुरावा ठेवला होता तिच्या एका निर्णयानं त्यांचा खरा चेहरा मुलासमोर उघड झाला होता मीरालाही वाटलं नव्हतं की ती कधी सासूबाईंना असं एकटं सोडून निघून जाईल त्यामुळं तिनं अर्जुनला समजावत म्हटलं मला फक्त एवढंच हवं होतं की या घरात माझ्यासोबत काहीही चुकीचं होऊ नये मी जेव्हा तुमच्याकडे तक्रार कर केली तेव्हा तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवला नाहीत म्हणूनच मी हा व्हिडिओ तयार केला पण याचा अर्थ असा अजिबात नाही की मला आईसोबत राहायचं नाही मी इथेच राहणार आणि त्यांची काळजीही घेईन पण भावनिक नातं मात्र कधीच जोडू शकणार नाही त्या चुकीच्या आहेत पण त्या तुमच्या आई आहेत शेवटी त्यांनी तुम्हाला जन्म दिला आहे वाढवलं आहे त्यामुळे म्हातारपणात त्यांची जबाबदारी ही तुम्हीच घ्यायची आहे मला फक्त एवढंच हवं आहे की त्यांनी मला टोमणे देऊ नयेत आणि जेव्हा त्या तुम्हाला माझ्याविरुद्ध भडकवतील तेव्हा त्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवू नका मला अजून काहीच नको आहे मी घरातील सर्व जबाबदाऱ्या पूर्ण करते आणि कुठेही राहिले तरी घरकाम करावंच लागणार त्यामुळे सासूबाईंना जेवण बनवून खाऊ घालणं माझ्यासाठी कठीण नाही मला फक्त या घरात शांती हवी आहे तुझं प्रेम हवं आहे आणि माझ्या आयुष्यावर माझा अधिकार हवा आहे मीराचं हे समजूतदारपण पाहून अर्जुन भारावून गेला त्याला जाणवलं की त्याची बायको किती साध्या स्वभावाची आहे आणि मोठ्या मनाची आहे दुसरीकडे प्रमेला ताई अर्जुनच्या नजरेला नजर देऊ शकत नव्हत्या आता त्यांना पश्चाताप होत होता जर सुरुवातीपासून मी सुनेशी गोड वागले असते तिच्या नात्याला कडवट बनवलं नसतं तर आज घराचं वातावरण वेगळंच असतं पण आता मुलगा आणि सून दोघंही समोर असूनही त्या कायमच्या एकट्या पडल्या होत्या अर्जुनच्या मनातही आईसाठी असलेला मानसन्मान संपुष्टात आला होता तर मित्रमैत्रिणींनो कथा कशी वाटली ते कमेंट करून सांगा आवडली तर लाईक करा धन्यवाद